छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त संग्राम भैया फाउंडेशनच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील छत्रपती संभाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करत अभिवादन करण्यात आले. यावेळी संतोष लांडे, संतोष भिंगारदिवे, किरण गुंजाळ, शशिकांत शिंदे, सुनील उबाळे, सतीश शिरसाट, कुंदन भिंगारदिवे आदींसह फाउंडेशनचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते. छत्रपती संभाजी महाराज यांनी आपल्या पराक्रमाच्या जोरावर मराठा साम्राज्याचा विस्तार आणि बचाव केला. छत्रपती शिवाजी महाराज यांच्याप्रमाणेच छत्रपती संभाजीराजांनी राज्यव्यवस्था चालू ठेवली, असे यावेळी बोलताना आमदार जगताप म्हणाले. आपल्या अल्प राजवटीत संभाजी महाराजांनी आपल्या पराक्रमाची आणि देशभक्तीची ओळख मिळवली. त्यांचा इतिहास आजच्या समाजाला प्रेरणादायी आणि आदर्शवत आहे, असे यावेळी बोलताना जगताप यांनी नमूद केले.
अष्टप्रधान असणारा हा राज्य कारभार शिवाजी राजांचा. हे मातब्बर सरदार राजांच्या बरोबर होते. आणखी कोण म्हणाल? धना.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.